सोलापूरच्या दोन तरुणांनी साप गळ्यात घालून व्हिडिओ बनवला आणि हा व्हिडिओ त्यांनी सोशल मीडियावर व्हायरल केला. व्हिडिओ बघता बघता व्हायरल झाला आणि त्या तरुणासाठी डोकेदुखी ठरला. त्या दोन तरुणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर अंतर्गत हा गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती वन परिक्षेत्र अधिकारी रोहित कुमार गांगर्डे यांनी दिली. गळ्यात साप घातलेला तरुण इमाम साहब अमीन साहब नदाफ, राहणार माळकौठा, तालुका दक्षिण सोलापूर, तसंच व्हिडिओ काढणारा तरुण परशुराम मल्लाप्पा सलगरे, राहणार कंदलगाव, तालुका दक्षिण सोलापूर, या दोघांविरुद्ध वन गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या दोघांना पुढील तपासासाठी ताब्यात घेण्यात आला आहे. सोशल मीडियावर अशा प्रकारचे आणखी व्हिडिओ आढळले असून त्याबाबत चौकशी सुरू आहे. ही कारवाई उपवनसंरक्षक कुलराज सिंग, सहाय्यक वनसंरक्षक अजित शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी रोहित कुमार गांगर्डे, वनपाल शशिकांत सावंत, रुकेश कांबळे, इरफान काझी, सुरेश कुर्ले, श्रीशैल पाटील, योगेश जगताप आदींनी केली.